पाणी त्यात टाकून दे पिऊ. इकडे बघ माऊली. दे दादाच्या हातात एक एक. बाप्पू बघ.
ती बरी ती.
हे बघा, आमचे माऊलीन पिऊ सुद्धा कसे कामं करतात बघितलं का? तर आमच्या घरात सगळीकडे पसारा पसाराच दिसतोय. घर आणि ते आवरायचे, दोन घर झालेत आवरायचे. बघ किचनमधलं सगळं सामान खाली केलंय आणि थोडंसं राहिलंय, बाकीचं पण करायचं. एवढं राहिलंय. लय मोठं सामान आहे, भांडे ते लय मोठे तर घासून पण झालेत, वाळायला ठेवलेत बाहेर. हे बघा इकडं काय ठेवलेत, घासले तर. आणि म्हणजे पाऊस येत होता त्याच्यामुळे जास्तच जरा हे झालं. पावसाने काय सुधराय नाही आणि काय होय नाही, सगळीकडे सगळ्याच घरात भांडे भांडेच दिसते. तर कपडे ते धुवायचे झाले ते दोन घरातले. हे बघा आपण काम करतो तर लेकर कसे काम करते, तर पिऊ कसे काम वाढून ठेवलं. हे बघा घट बसवते. त्या दिवशीचं आमचं आवरलं ते झालं भांडे ते. तर आई आता घटाचं तयारी करत होता. त्यात सगळे मिक्स धान्य ते घेतलं होते, माती घेतली होती आणि खाली केळीचं पान अंथरलं आणि त्याच्यावर हे धान्य असं टाकून देत होत्या, म्हणजे घट बसवायचं ते हे करत होत्या. मी बाकीचं आवरीत होते तोपर्यंत झालं तर आवरायचे, भांडे ते लावायचे राहिले होते. तर मी काम माझं तिकडं चाललं होतं आणि आई इथं घट बसून घेतात, घटस्थापना करतात. हे बघा पिऊ कशी मधी मधी करते. हे बघा असं बसवलं होतं आमचा घट, आमची घटस्थापना झाली होती. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलवर सबस्क्राईब करा. आणि पहिलं म्हणजे बसवले का ते आपल्या खायच्या पाण्याच्या ह्याच्यावरच बसवतात ना देव पण, मग त्याच्या खाली पानं हातरले होते. आणि पहिल्या दिवशी खाऊच्या पानाची माळ असती तर ते हे केलं ती. आणि ज्योत यायची होती, आमचा घट बसून झालता, ज्योत यायची होती, त्यामुळे मी ते ताट आहे ना तयार करून ठेवलं होतं. तर इथं बघा पिऊचं कसं चाललं आहे, त्यात साखर ठेवली होती तर साखर खाती. आणि ज्या दिवशी आमच्या इथं म्हणजे ज्योत आणतात का त्या दिवशीच आहे बघा, म्हणजे सगळे माणसं ते नाचत ते करत, आम्ही फुगडी खेळत होतो ते, आम्ही दोघं आहेत ना फुगडी खेळत होतो. तर म्हणजे आपापल्याने ते लय उशीरपर्यंत 10-11 वाजेपर्यंत ते मिरवणूक ते असते आमच्या गावातमधून चाललं होतं. ते गाण्याचा आवाज आणि ते बघा बप्पून ते पण आम्ही म्हणजे आमचे पिऊ माऊली सगळेच नाचत होते, सगळ्यांनी एकदम हे केला, सगळ्यांनाच आवडतं नाचायला ना. ते पिहून माऊली पण बघा कसा नाचतोय. <laughs> सगळे गावातले, आमच्या गावातले पोरं ते सगळंच नाच. सगळे डान्स करत होते. तिकडं इकडं बघा, पिहूचा आणि पिहूच्या पप्पाचा डान्स कसा चालला आहे. दोघंच मागं, म्हणजे पिहू घेतली होती ना खांद्यावर, त्याच्यामुळे तिला मागं घेऊन नाचत होते. बघा, हे दोघंच नाचत होते एका साईडला. आम्ही तिकडं साईडला उभं होतो. तर सगळ्या बायकां ते पण येतात बघण्यासाठी कार्यक्रम. हे बापलेकाचा कसा डान्स करायचं चाललंय.
हे बघा सर्वांनो, हे बघ पिऊ कशी नाचती, पप्पा पण नाचतेत, लय नाचतेत.
लय मजा केली, म्हणजे त्यांनी नाचायचा जास्त म्हणजे असा आनंद घेतला. लय वेळ नाचत होते ते, 10-11 वाजले होते तरी सगळे नाचतच होते. आणि पाऊस येत होता वरून, पावसाचं तर काहीच हे पडलं नव्हतं.
लय पाऊस येत आहे तिकडं लय.
गावाला ना लय पाऊस चालू आहे, सगळीकडेच पाऊस आहे ना चालू आहे.
लय सगळीकडे असतो पाऊस.
हो ना. कोण कोण नाचतं इथं?
लय जण नाचतेत.
हे बघा.